नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस संदर्भात अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. मॉकपोलसह मतदान घेतल्याप्रकरणी चार कर्मचारी निलंबित करण्यात आलेला आहे. कशी घटना घडली, अशी घटना परत घडू नये यासाठी ही बातमी आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी करत आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा कशा प्रकारे बातमी आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा लोकसभेअंतर्गत डोणगाव येथील श्री शिवाजी हायस्कूलच्या मतदान केंद्र क्रमांक एकशे वीसवर मॉकपोलसह मतदान प्रकरणात अखेर जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर निरुपमा डांगे यांनी मतदान केंद्रावरील चार कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. दरम्यान या मतदान केंद्रावर चोवीस एप्रिल रोजी फेरमतदान घेण्यात येत असून त्यासाठी राखीव कोट्यातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून राखीव ई व्ही एम मशीनचा यासाठी वापर करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. डोणगाव येथील श्री शिवाजी हायस्कूलमधील एकशे वीस क्रमांकाच्या मतदान केंद्रावर घेण्यात आलेल्या मॉकपोलसह मतदारांचे मतदान अठरा एप्रिल रोजी घेण्यात आले होते. ही चूक जवळपास एक तासाने निदर्शनास आल्यानंतर त्यात दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या प्रक्रियेचे यात पालन झाले नाही, त्यामुळे कामात हलगर्जीपणा झाल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रश्नी निवडणूक निरीक्षक आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर निरुपमा डांगे, रिंगणातील उमेदवारांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मतदानाच्या दुसऱ्या दिवशी एकोणीस एप्रिल रोजी स्क्रुटनी केली होती. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगामार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाला याबाबतचा अहवाल पाठवण्यात आला होता. या प्रकरणी एकवीस एप्रिल रोजी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर निरुपमा डांगे यांनी अनुषंगी आदेश मिळाले होते. त्यानुसार चोवीस एप्रिल रोजी डोणगावच्या एकशे वीस क्रमांकाच्या या मतदान केंद्रावर फेरमतदान करण्याबाबत निर्देशित करण्यात आले होते. प्रकरणी राज्याचे उपसचिव तथा सहमुख्य स निवडणूक अधिकारी यांचे पत्र आले होते. दरम्यान बावीस एप्रिल रोजी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर निरुपमा डांगे यांनी उपरोक्त चौघांना निलंबित केले आहे. त्यामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर बघा, फेरमतदानाची तयारी अंतिम टप्प्यात. डोणगावातील या मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्याची जिल्हा प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सोमवारी दुपारी चार वाजता राखीव बॅलेट कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट यंत्राची सरमिसळ करण्यात येऊन त्यातून या केंद्रासाठी यंत्रणे निवडण्यात आली आहेत. सोबतच राखीव कोट्यातील कर्मचाऱ्यांचे एक पथक येथे फेरमतदान घेण्यासाठी पोहोचणार आहे. चोवीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत फेरमतदान होईल. फेरमतदानाच्या टक्केवारीत उत्सुकता बघा. या केंद्रावर आता फेरमतदान होत असल्याने त्यात प्रत्यक्ष किती टक्के मतदान होते याबाबत उत्सुकता लागून आहे. या मतदान केंद्रावर पाचशे शहाण्णव मतदान असून त्यापैकी प्रत्यक्षात एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते, म्हणजेच चारशे चौऱ्याण्णव जणांनी मतदान केले होते. या केंद्रावर तीनशे तीन पुरुष आणि दोनशे त्र्याण्णव स्त्री मतदान आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे निवडणुकीचे काम हे राष्ट्रीय कार्य असून यामध्ये हलगर्जीपणा कोणी करू नये यासाठी ही बातमी आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केले. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.